नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सोलार रूफटॉप योजना काय आहे आणि या योजनेमध्ये आपल्याला किती सबसिडी मिळणार आहे आणि सोलार रूफटॉप योजनेचे अर्ज हे कधीपर्यंत सुरू होणार आहेत, तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणत असतो आणि तुम्हापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत असतो, कारण की सरकारच्या काही योजना असतात, त्यांना काही नियम व अटी असतात. त्या नियम अटी अशा असतात की पहिले येण्यास पहिले प्राधान्य. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, सोलार रूफटॉप सबसिडी योजना फॉर्म वीस तारखेपासून सुरू होणार आहे. त्यानंतर आपल्याला बघा अठ्ठ्याहत्तर हजारपर्यंत मोफत वीज बिल व सबसिडी या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही चार्ट पाहू शकता. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोलार रूफटॉप सबसिडी योजना. आजच्या चोरमध्ये विजेची वाढती किंमत आणि सातत्याने बिलपासून काही समस्या आपण फेस करतो मित्रांनो. तर त्या ठिकाणी त्यासाठी सरकारने या योजना आणली, सोलार रूफटॉप योजना. या योजनेसाठी सरकार आपल्याला सबसिडी देणार आहे. तर सबसिडी अठ्ठ्याहत्तर हजारपर्यंत सबसिडी आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे आणि या योजनेचा अर्ज वीस तारखेपासून आपल्याला सुरू हा करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सोलार रूफटॉप योजना काय आहे, योजनेचा अर्ज आपण कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर अर्ज कोण कोण करू शकतो आणि अर्जासाठी अट काय असणार आहे. तर या ठिकाणी बघा, संपूर्ण डिटेल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्जाची प्रक्रिया बघा वीस तारखेपासून चालू होणार आहे. त्यानंतर सबसिडी जानकारी बघा, सबसिडीची पूर्ण सूची आपण पहिल्या पेजमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर एक आदमी एक सोलार असं या योजनेचं रूल आहे. योजनेसाठी काही आवश्यक गोष्टी बघा आणि योजनेसाठी आपला अनुभव काय असणार आहे संपूर्ण माहिती पाहूया. सरकारची योजना भार भारताला आत्मनिर्भर बनवते आणि अक्षय ऊर्जा नूतनीकरण एक पाऊल देते. त्यानंतर योजनेचं मुख्य उद्दिष्ट बघा, वीज बिलात मोठी कमी करणे, त्यानंतर अक्षय ऊर्जा प्रोत्साहन देणे, त्यानंतर वीज बिल उत्पादन आत्मनिर्भरता, त्यानंतर पर्यावरण संरक्षण असे या योजनेचे उद्दिष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर आपण पुढे पाहूया की योजनेअंतर्गत आपल्याला काय लाभ भेटणार आहे. तर या ठिकाणी बघा, योजनेअंतर्गत आपल्याला केवळ सबसिडी नाही तर आपल्याला वीज बिल वापरायला सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला राहिलेले वीज बिल जे आपण दुसऱ्याला विकू पण शकतो. त्यानंतर प्रमुख लाभ बघा, आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजारपर्यंत आपल्याला सबसिडी मिळणार आहे. त्यानंतर दर महिन्याला आपल्याला एक हजार ते दोन हजारपर्यंत आपल्याला वीज बिलची बचत त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बघा, अतिरिक्त वीज बिल ते D I S C O M खूप वयस्कर म्हणजे D I S C O M म्हणजे आपल्याला राहिलेले जी वीज वीज आहे त्याला आपण विकून पैसे पण कमवू शकतो. त्यानंतर बघा, आपल्याला फायदा काय आहे, आपण पंचवीस वर्षापर्यंत हे सोलर रूफटॉप सोलर जे ते वापरू शकतो. त्यानंतर बघा, अर्ज कोण करू शकतो, या योजनेचा लाभ देशाचे कोणते नागरिक करू शकतात, त्यासाठी नागरिक हा भारताचा पाहिजे. त्यानंतर त्या नागरिक जो अर्ज करणार आहे त्याच्याजवळ एक स्लॅबचं घर पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते आपण जे सोलार बसवणार आहे ते एकदम फिट राहील, कारण की मा मातीच्या किंवा कच्च्या घरावर आपण ते सोलार रूफटॉप बसवू शकणार नाही. त्यानंतर आपल्या वीज बिलचं कनेक्शन पाहिजे, एवढ्या अटी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर शेवटची अट बघा, हा म्हणजे आपल्यावर वीज बिलाची कुठलीही थकबा थकबाकी पाहिजे नाही. त्यानंतर अर्जाची प्रक्रिया बघा. अर्जाची प्रक्रिया जी ती वीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घेऊ इच्छ असाल तर आपल्याला सर्वात पहिले ऑनलाईन हा अर्ज करावा लागेल. ती वेबसाईट या ठिकाणी पाहू शकता, H T T P S dot double slash S O L R double O F T O P dot government dot in ही या वेबसाईटवर तुम्ही जायचे आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्ज हा करायचे मित्रांनो. त्यानंतर बघा, नेट मीटरिंग किंवा डिस्काउंटमधून नेट मीटरिंगची प्रक्रिया पूर्ण करा. त्यानंतर सबसिडी प्राप्त करा आणि स्थापित केलेल्या तुमच्या अकाउंटमध्ये सबसिडी ही मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जेवढे शक्य होईल तेवढे लवकर या योजनेचा लाभ घ्यायचा मित्रांनो. ही का फार महत्त्वाची गोष्ट आहे की कारण आपण काही जे आपले शेतकरी बांधव आहेत ते खेड्यागावामधून बिलॉंग करतात, त्यांना कुल खूप प्रॉब्लेम हा फेस करावा लागतो इलेक्ट्रिकबद्दल. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ जरूर घ्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.